नमस्कार. ब्राह्मणवाडा येथील सार्वजनिक नवदुर्गा उत्सव मंडळ ब्राह्मणवाडा यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा नवसाच्या देवीचे ब्राह्मणवाडा येथे नवसाची देवी संस्थान येथे हर्ष आनंदात आगमन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे गावामधून सकाळीच नवरात्र उत्सवामध्ये भव्य शोभायात्रा काढून देवीची मूर्ती आणण्यासाठी गावातील शेकडो भाविक भक्त जात असतात व त्या ठिकाणी जाऊन देवीच्या मूर्तीची पूजा करून देवीच्या मूर्तीला रथामध्ये प्रतिष्ठापना करून ब्राह्मणवाड्याच्या दिशेने भव्य वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते. यामध्ये समोर हातामध्ये मशाल घेऊन युवक मोठ्या संख्येने सहभागी होतात व अनेक भाविक भक्त स्वतःचे वाहन घेऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. संपूर्ण नवरात्र 9 दिवस नवसाचे देवी संस्थांवर सकाळी व सायंकाळी देवीची आरती होते. या 9 दिवसांमध्ये गावामध्ये हर्ष आनंदाचे वातावरण निर्माण होते. मालेगाव तालुक्यातील व वाशिम जिल्ह्यातील शेकडो भाविक भक्त या संस्थानावर दर्शनासाठी येत असतात. आपल्या मनातील इच्छा मनोकामना श्रद्धेने या ठिकाणी व्यक्त करत असतात. अशातच आज देवीच्या आगमनाप्रसंगी ब्राह्मणवाडा येथे नवसाचे देवी संस्थान या ठिकाणी सार्वजनिक नवदुर्गा उत्सव मंडळ यांच्या वतीने देवीचे जल्लोषात आगमन करण्यात आले व नंतर नवसाच्या देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते.
गणानंद्वा गणपति गुमामय प्रियानंदा प्रतिगुमामय स्वाहा नमः स्वाहा स्वाहा ओम गौराय नमः स्वाहा ओम गौराय नमः स्वाहा ओम गौराय नमः स्वाहा। आणि नवग्रह मंडल देवताभ्यां।